केदारनाथमध्ये भीषण अपघात, अनेक प्रवासी ढिगाऱ्याखाली दबले. केदारनाथ मंदिराकडे जात असताना मार्गावर मोठी दुर्घटना घडली आहे. चिरबासाजवळ दरड कोसळली आहे, त्यामुळे तीन यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे. आठ जण जखमी झाले आहेत. केदारनाथ पाटचारी ए मार्गावर रविवारी सकाळी भीषण अपघात झाला. या ठिकाणी ढिगारा पडल्याने प्रवासी ढिगाऱ्याखाली दबल्याचं वृत्त आहे. ढिगाऱ्याखालून तीन प्रवाशांचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. या सर्वांचा जागीच मृत्यू झाला होता, तर अन्य आठ जखमींनाही बाहेर काढण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नंदनसिंह राजवार यांनी सांगितलंय की रविवारी सकाळी साडेसातच्या सुमारास आपत्ती नियंत्रण कक्षाला माहिती मिळाली की केदारनाथ यात्रा मार्गावरील चिरबासा जवळील टेकडीवरून ढिगारा आणि अवजड दगड आल्याने गाडे यात्रेकरू गाडले गेल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच N D R F, D D R आणि वाय एम एफ प्रशासनाच्या पथकासह यात्रा मार्गावर तैनात असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून मदत कार्य सुरू केले. बचाव पथकाने ढिगाऱ्यातून तीन जणांचा मृतदेह बाहेर काढले. मदत आणि बचावासाठी शोध मोहीम सुरू आहे.